नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण मिथुन राशीचे गुरुचे मिथुन राशीतील गोचर भ्रमण हे मेष राशीच्या लोकांना कसं असेल, हे वर्ष येणारं आगामी वर्ष कसं जाईल या मेष राशीच्या लोकांना, हे मी सांगणार आहे. सुरू करूया. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा हा अतिशुभ असा ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. गुरु हा कुंडलीतील पंचम, भाग्य आणि दशम स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पतप्रतिष्ठा, मानसन्मान, कीर्ती, यश आणि पैसा इत्यादीचा विचार आपण गुरुवरून करतो. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची, भाग्याची साथ म्हणजे गुरु असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात. गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यास सर्वसाधारणपणे एक वर्ष लागतो, म्हणजेच गुरु एका राशीमध्ये एक वर्ष राहतो. गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु हा जेव्हा राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी. तर या उलट गुरु जेव्हा राशीला चौथा, आठवा, बारावा, सहावा आणि तिसरा येतो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो, लक्षात घ्या. असा हा गुरु चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वृषभ या राशीतून मिथुन या शत्रूच्या म्हणजेच बुधाच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मिथुन राशीत हा गुरु चौदा मे दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. मध्ये हा गुरु अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या काळात कर्क राशीत जाणार आहे व पुन्हा पाच डिसेंबरला मिथुन राशीत जाऊन तेथे तो एक जूनपर्यंत राहणार आहे. कर्क राशीत अकरा नोव्हेंबर रोजी गुरु व गुरु वक्री होणार असून तो अकरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी मार्गी होणार आहे. थोडक्यात अकरा नोव्हेंबर पंचवीस ते अकरा मार्च सव्वीस या काळामध्ये गुरु वक्री अवस्थेमध्ये असणार आहे, हे लक्षात घ्या. गुरुच्या बेसिक माहितीनंतर आता आपण मिथुन राशीतील गुरुचं गोचर भ्रमण हे मेष राशीच्या लोकांना काय काय फळे देऊन जाईल याचा विचार करूया. या व्हिडिओमध्ये फक्त मी मेष राशीबद्दल बोलणार आहे. पंधरा मे दोन हजार पंचवीस ते एक जून सव्वीस पर्यंत मेष राशीला गुरु तिसरा म्हणजेच राशीच्या तृतीय स्थानातून जाणार असल्याने हा गुरु काहीचा प्रतिकूल आणि त्रासदायक या लोकांना जाणार आहे. का तर तिसरा, सहावा गुरु प्रतिकूल असतो, का राशीच्या तृतीय स्थानातून होणारं गुरुचं भ्रमण हे प्रतिकूल असतं, लक्षात घ्या. चतुर्थ या शुभ शुभ आणि सुख समाधान आनंद देणाऱ्या स्थानाच्या व्ययस्थानातून म्हणजेच तृतीय स्थानातून हा गुरु जात असल्याने या लोकांना आता कौटुंबिक आणि मानसिक बाबतीत त्रास होणार आहे. थोडक्यात कौटुंबिक मानसिक त्रासदायक जाईल हा गुरु, हे उघडच आहे.
आपण जर मेष राशीच्या लोकांना इतर ग्रहगोचरीचा विचार केला तर सध्या मेष राशीला शनीची साडेसाती सुरू आहे, तसेच पंचमातील केतूचं गोचर प्रतिकूल सुरू आहे. शनीच्या साडेसातीमुळे या लोकांना आर्थिक, शारीरिक, मानसिक बाबतीत त्रास होणं संभवतं. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती या लोकांची राहील. पंचमातील केतूमुळे आरोग्य बिघडणं, पत्नीचं आरोग्य बिघडणं, विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये अडचणी अडथळे येणं संभवतं. थोडक्यात सर्वच ग्रहगोचरी या राशीची खराब असल्याने राशीचक्रातील ही बिघडलेली रास असं म्हणायला काही हरकत नाही, कारण बऱ्यापैकी गोचर ह्या लोकांना प्रतिकूल आहे. मेष राशीचा आणि लग्नाचा गुरु हा द्वितीय प्रतीचा शुभग्रह आहे. हा वेश आहे, तर हा वेश असल्याने अशुभ फलदायी ठरणार आहे, लक्षात घ्या. थोडक्यात भाग्येश व वेश होऊन गुरु हा तृतीय स्थानामध्ये येत असल्याने या लोकांची दगदग आणि कष्ट आता वाढणार आहे. काहींची मनाविरुद्ध बदली होणं, क्वचित नोकरी जाणं, नोकरीमध्ये प्रवास करावा लागणं, काहींना स्थलांतर, स्थानत्याग करावा लागणं इत्यादी या गुरुमुळे संभवतं. हा गुरु काहींना लांबचे प्रवास, परदेशगमन करेल व यावर मोठा पैसाही खर्च करेल, त्यामुळे ह्या लोकांनी शक्यतो प्रवास टाळावा. आता या बेसिक माहितीनंतर आपण या गुरुची म्हणजे तृतीय स्थानातल्या मिथुन राशीतील गुरुची मेष राशीच्या लोकांना काय फळे मिळतील क्रमाने मी तुम्हाला सांगतो, एक एक गोष्ट लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे हा गुरु काहींना स्थाननाश, कार्यनाश, क्लेश, शारीरिक पीडा, प्रवासात नुकसान इत्यादी देईल. काहींची या काळात नोकरी सुटणं किंवा उत्पन्नाचं एखादं साधन हातून निसटणं किंवा नोकरीमध्ये मनाविरुद्ध बदली होणं संभवतं व त्यातून या लोकांना मनस्ताप होणं संभवतं. दुसरं बाकीत म्हणजे काय तर काहींच्या आरोग्याच्या तक्रारी आता वाढतील. विशेषतः शरीर कष्ट, शारीरिक पीडा या काळात या लोकांना जास्त संभवतं. यासाठी आरोग्याची काळजी या लोकांनी घ्यावी लागेल. विनाकारण जास्त दगदग ह्या लोकांनी करू नये. चतुर्थस्थानाच्या व्ययस्थानातून म्हणजे तृतीय स्थानातून हा गुरु जात असल्याने काहींना मानसिक आणि कौटुंबिक सुखामध्ये काहींच्या कमतरता येईल. घरामध्ये अशांतता राहील. कुटुंबातील लोकांशी विनाकारण वाद होणं संभवतं, आईशी मतभेद होणं संभवतं, तसेच आईचे आरोग्य या काळात बिघडणं संभवतं. हा गुरु नशिबाची साथ देणार नसल्याने या लोकांना आता अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. यांची कष्ट आणि दगदग वाढणार आहे, संघर्षात वाढ होईल, प्रत्येक कामामध्ये अडचणी अडथळे येतील. यासाठी या लोकांनी प्रामाणिक कष्ट करावे लागेल आणि कष्ट वाढवावे लागतील. जास्त कष्ट करण्याची तयारी ठेवा म्हणजे तुम्हाला यश मिळेल. या गुरुमुळे या लोकांची अविचारी गोष्टी करण्याकडे कल राहील किंवा चुकीची गोष्टी करण्याकडे प्रसंग येतील. यासाठी या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा. काय चूक किंवा काय बरोबर याचा विचार करून वागावं, अन्यथा पुढे त्रास होईल. हा गुरु काहींना अनारोग्य, आर्थिक अडचणी, मोठे खर्च इत्यादी देईल. यासाठी एक जून दोन हजार सव्वीसपर्यंत या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. व्यवसायामध्येही स्थिती या लोकांची खराब राहणार आहे. थोडक्यात एक जून दोन हजार सव्वीसपर्यंत गुरुबळ नसल्याने या लोकांनी आता या गुरुची अशुभ फळे कमी व्हावेत व ती न मिळण्यासाठी मी सांगतो ते खालील उपाय मनपूर्वक करावेत, म्हणजे या लोकांचा बराच त्रास कमी होणार आहे.
पहिली गोष्ट म्हणजे शनीची साडेसाती आहे, तुम्हाला शनीची उपासना करावीच लागणार आहे. त्याबरोबर ह्या अशुभ गुरुसाठी पुढील दोन वर्ष ह्या लोकांना गुरुबळ नाही आहे. पुढील दोन वर्ष ह्या लोकांनी काय करावं हे मी सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे पहिला उपाय म्हणजे काय, जो ग्रंथोक्त मंत्र आहे गुरुचा, देवानामच ऋषीणामच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतिम, ह्या मंत्राचा रोज एक माळ जप करा. एक बीजमंत्र आहे ओम एम ओम एम क्लीम बृहस्पते नमा, याही मंत्राचा जप करा. तसेच दर गुरुवारी स्वामी समर्थाचे किंवा दत्तात्रयांचे दर्शन घ्यावे व त्यांना एका पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेऊन ती अर्पण करावी. किंवा गोरगरिबांना साखर, धान्य, हरभऱ्याची डाळ, हळद, केशर, पिवळे वस्त्र यापैकी जे शक्य असेल ते दान करावे. श्री स्वामी समर्थ या तारक मंत्राचा जप रोज एक माळ करावा, म्हणजे गुरुची कृपादृष्टी राहील. पाचवा उपाय म्हणजे गरजू किंवा गरीब मुलांना पुस्तके, अन्न, वह्या, पुस्तके यांचं दान करा. आणि सर्वात मुख्य म्हणजे आपल्या आईवडिलांची, गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करावी, म्हणजे गुरुची कृपादृष्टी राहील. हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला या काळामध्ये गुरुमुळे होणारा त्रास हा कमी होईल असं मला वाटतं. एक निवेदन करतो की ज्या लोकांना ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला असेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, आप्तेष्ट, इतर इष्टमित्र यांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवी असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये वृषभ राशीला हे गुरुचं गोचर कसं असेल हे मी सांगणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.